पुण्यातील मंचर इथल्या दर्ग्याखाली भुयार वादावर पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी यशस्वी असा तोडगा काढला. जिल्हाधिकाऱ्यांकडून दोन्ही समाजाच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. हिंदूंच्या मागणीनुसार दर्ग्याखाली सापडलेल्या भुयाराचं भारतीय पुरातत्व खात्यामार्फत सर्वेक्षण केलं जाणार आहे. तर पुरातत्व सर्वेक्षण करण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयाला मुस्लिम समाजानं सुद्धा पाठिंबा दिला आहे. दर्ग्याचा ढाचा कोसळू नये म्हणून दर्ग्याला आधार देण्याकरता दोन फ्लिअरची उभारणी करण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आलाय. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाचा जो काही अज्ञा जो काही अहवाल येईल तो मान्य करणार असल्याची ग्वाही दोन्ही समाजांनी दिली आहे. मंचरमध्ये शांतता प्रस्थापित करण्याची ग्वाही दोन्ही समाजांकडून दिली गेलेली आहे.
त्या जागेचं सर्वेक्षण व्हावं आणि तिथं अतिरिक्त कुठलंही बांधकाम करू नये. तर कलेक्टर साहेबांनी त्या गोष्टी दोन्ही मान्य केल्या. तिथं कुठलंही अतिरिक्त बांधकाम होणार नाही आणि जे भारतीय पुरातत्व विभाग आहे यांच्याकडून शंभर टक्के त्या जागेचं लवकरात लवकर सर्वेक्षण होऊन त्याचा रिपोर्ट येईल.
आम्हाला आम्हाला त्याची सहमत आहे. आम्ही त्यांनी म्हणजे त्यांनी ना आम्ही पण सांगितली ही बाब का सर तुम्ही एकदाचा हा निर्णय तुम्ही करून घ्या, म्हणजे वारंवार गावामध्ये त्याचे दुष्परिणाम नको व्हायला. गाव आमचं शांतताप्रिय गाव आहे, आम्ही सगळे एकोप्याने राहतो. आम्ही हिंदू मुस्लिम आमच्यामध्ये कधी भेद मतभेद होत नाहीत. क्षुल्लक कारणावरून आमच्यामध्ये मतभेद नको आणि ते भविष्यात आम्ही ते मतभेद होऊ देणार नाही.
पुरातत्व सर्वेक्षणाचा जो काही अहवाल येईल तो तुम्हाला मान्य राहील?
आम्हाला मान्य राहील. कलेक्टर साहेब जो काय करतील ते आम्हाला सगळं मान्य राहील.